बजरंग जय बजरंग जय वडार समाज यांच्या वतीनं वडार बांधवांनी मोठ्या उत्साहात नांदूर नाका येथून मोठ्या प्रमाणात रॅली काढली या रॅलीमध्ये मोठ्या उत्साहात समाजाचे सर्व बंधू भाऊ उपस्थित होते या भावांच्या उपस्थितीमध्येच या ठिकाणी वडार समाज रक्षक आदरणीय राजू अण्णा धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली शासकीय विश्रामगृहापर्यंत या रॅलीचं आयोजन करण्यात आलं शासकीय विश्रामगृहामध्ये येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मिटिंगचे आयोजन करण्यात आले या मिटिंगमध्ये समाजासाठी विविध प्रकारचे जे उपक्रम राबविले जातात त्या माध्यमातून सर्व समाजाला कशा पद्धती तीना मार्गदर्शन करावे व त्यांना शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या सुखसुविधांच्या संदर्भात माहिती करून देणे यासाठी या, या ठिकाणी मान्यवर गुरुभाऊ कांदे अॅडव्होकेट सुरेशजी आव्हाड माननीय कोळाप्पा धोत्रे माननीय प्रफुल्ल अण्णा कुऱ्हाडे संदीप अण्णा कापसे विलास अण्णा गुंजाळ पंडित नाना कु कुसमाडे राजू अण्णा पवार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं कार्यक्रमात अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला असून या प्रसंगी या मिटिंगमध्ये राजू अण्णा धोत्रे यांचा सन्मान करून सत्कार करून याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे वृत्तसंकलन अधिकार न्यूज नाशिक संचालक संपादक प्रवीण नेटावणे नाशिक रोड नाशिक अर्ध्या रात्री मी काही काम असले हे फक्त मला सांगायचं तुम्ही हे करून दाखवलं तर तुम्ही मला ऑर्डर नका म्हणून आपल्या काही लोकांना त्यांनी काही केलं नाही माझं सुद्धा काही केलं नाही माझ्या अडचणी आले तरी त्यांनी काही केलं नाही पण एक माझी इच्छा आहे एक माझ्या वॉर्डर समाजांना मी अर्ध्या रात्री धावून जाऊ शकतो फक्त एक कॉल करायचा काही अडचण आली तर फक्त मला एक कॉल करायचा जर नाही आलो तव तो बोलत आणि तुम्ही बाहेर जाऊन प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक घटकाला तुम्ही मदत करू शकता आपण जरी कमी असलो संख्येने एक लक्षात ठेवा ज्या वेळेस एखाद्या किलोचा ज्यावेळेस दोन किलो एकत्र येतात तेव्हा एक मूल्यमापन केलं जातं तराजूमध्ये जर दोन एक एक किलो टाकले तर तराजू कसा होईल सारखाच होईल बरोबर आहे ज्यावर छटाकी असते ती ज्या पार पडेल ते पर्डं नक्की जड होणार आहे तसं आपण जरी संख्येने छटाका असलो तरी आपला हा जर एकी दाखवली आपल्याकिने नक्कीच चांगले चांगले लोक पदावर खाली येऊ शकतात किंवा एखादा चांगल्या पदावर जाऊ शकतात ही ताकद आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे आणि हीच एक तुम्हाला एकत्र ठेवायची मग फार वेळ घेणार नाही तुम्हाला जाता जाता एकच सांगेल की जप ठाण न्याय उंची उडाण का तो त्या लेखना कदा असणार का त्यामुळे सर्वांनी एकत्र या राजू च्या हात बुलंद करा तुम्हाला जिथे कुठे मदत लागेल तिथे मी ऍडव्होकेट सुरेश आव्हाड आपल्या सोबत नक्कीच असणार आहे

एखाद्या समजा चोरी केली फोन केला जाशील का एख्यान समजा एखाद्या केली म्हणजे कामामध्ये सुद्धा बदलली राजेभाऊची निवड केली पण काही म्हणणं आहे का आपले काय छोटे मोठे काही काम असेल राजेभाऊला सगळ्यांना आपण एकदम सक्षमपणे त्यांच्या मान गंभीरपणे उभं राहायचं काही प्रॉब्लेम आला राजेभाऊला फोन केला राजेभाऊ तिला हजर राहील आपले वाटा सगळे एकत्र येणे ज्याचं तंगायचं त्याचं हे सोडून द्या चुका होत्या आपल्या समाजामध्ये चुका कोणाची नाही होत्या आता इकडे साधारण सांग आपले हे जिल्हा अध्यक्ष ग्रामीण चिडत चे ची। तालुक्या नाशिक जिल्ह्याचे ग्राम तालुका जिल्ह्याचे ची। अध्यक्ष इडत चे योकू नका म्हणजे तंगडे वाड्या वाड्यात करू नका फक्त सगळे एकत्र या

तुम्ही त्यांचा अनुभव म्हणजे काय फक्त काय इलेक्शन पैसे पाणी कोणती सर्व संपन्न राजवांनाही संपन्न आमचा विकास दोतरे आणि मी वाटत आहे आज पदाधिकारी फक्त राजवांना तुमच्यासाठी सगळे आजार शंभर टक्के समाजरक्षक म्हणून राजवा